स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय या मूल्यांवर आधारित भारत देशाला जे संविधान अर्पण केले ते संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न महामानव symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar यांचं भव्य दिव्य पुतळा हा रसायनी पाताळगंगा परिसरात असावा अशी मनीषा उराशी बाळगून ज्यांनी 2017 पासून ते 2023 पर्यंत महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडे ज्यांनी विनंत्या, अर्ज तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवून हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य पुतळा रसायनी पाताळगंगा क्षेत्रात असावा अशी मनीषा उराशी बाळगून ज्यांनी आतापर्यंत सतत अविरत असे प्रयत्न केलेले यांच्याशी आपण सम्राट मराठी लाईव्ह मध्ये खास बातचीत करणार आहोत. नमस्कार, मी जतीन मोरे, आपलं सम्राट मराठी लाईव्ह मध्ये स्वागत. आज आपण या ठिकाणी स्वाभिमान संघटनेचे प्रवक्ते तसेच नितेश राणे यांच्या अगदी निकटवर्ती समजले जाणारे शैलेश सोनावणे यांच्याशी आपण खास बातचीत करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. शैलेशजी, आपलं सम्राट मराठी लाईव्ह मध्ये सर्वप्रथम स्वागत.
नमस्कार.
शैलेशजी, 2017 पासून आपण रसायनी पाताळगंगा जो औद्योगिक क्षेत्रासाठी नावारूपास आलेला हा जो विभाग आहे, या विभागाच्या मध्यवर्ती ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असावा अशी आपली मागणी 2017 पासून आपण केलेली आहे आणि त्यासाठी आपण MIDC कडे विविध अर्ज आणि विनंती असतील याच्या माध्यमातून आपण सतत पाठपुरावा करत आलेला आहात. तर आता 2023 म्हणजे जवळजवळ 5 ते 6 वर्षाचा हा कालावधी आहे. मग आतापर्यंत या ठिकाणी पुतळा उभा राहू शकलेला नाही, इतका विलंब कसा काय? काय याच्या मागे प्रशासकीय मानसिकता आहे की राजकीय काय, असं कोणकोणते अडथळे आहेत की ज्याच्यामुळे हा विलंब लागतोय?
याच्यामध्ये 2017 मध्ये एका वृत्तपत्राच्या माध्यमातून मी माझी भूमिका स्पष्ट केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा व्हावा हे संपूर्ण रसायनिकरांचं एक स्वप्न आहे जे अजून पूर्ण झालेलं नाहीये. माझ्या आधी कार्यकर्त्यांची फळी होती, त्यापैकी कोणी पुढाकार घेतले नाही ही शोकांतिका आहे. परंतु या वृत्तपत्राच्या माध्यमातून माझी भूमिका मी स्पष्ट करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा व्हावा यासाठी मी पुढाकार घेतलेला आहे. निश्चित पद्धतीनं 2017 पासून वृत्तपत्रामध्ये मी जाहीर केल्यानंतर MIDC कडे आम्ही त्या ठिकाणी पत्रव्यवहार केला, कारण जागेचा तिढा काही सुटत नव्हता. पुतळा हा आपण नागरिकांसाठी बांधतोय, त्याच्यामुळे नागरिकांचे विचार सुद्धा आपण त्या ठिकाणी गृहीत धरले पाहिजे. आणि बऱ्याच नागरिकांच्या वेगवेगळ्या मागण्या होत्या. काही नागरिक मला येऊन भेटायचे, काही लोक येऊन भेटायचे की बाबा दांडफाटा हे रसायनीचं प्रवेशद्वार आहे, दांडफाट्याला आपला पुतळा असला पाहिजे. सेबी रोडचं जे झालेलं आहे ते सेबी रोडच्या तिथे असलं पाहिजे, अशी काही लोकांची मागणी होती. मोपाडा बाजारपेठेचं ठिकाण आहे तिथे, नाही तर मग पराडा कॉर्नर जे MIDC कडे जाणार तिथे रस्ता आहे आणि 3 रस्ते तिथे एकत्र येतात, त्या मधल्या सर्कलवरती पराडा कॉर्नरवरती असावा, अशी काही लोकांची इच्छा होती. जागेचा तिढा काही सुटत नव्हता. पराडा कॉर्नरची जी जागा आहे ती MIDCच्या अंतर्गत आहे, त्यामुळे MIDCशी त्या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार केला.
MIDCला त्या संदर्भातलं मी पत्र लेखी दिलं होतं आणि या पत्रामध्ये मी MIDCकडे जागेची मागणी केली होती. MIDCने मला त्या ठिकाणी MIDCची सकारात्मकच भूमिका होती. MIDCने मला त्याच्यावरती आपण भूमापक यांना अहवाल सादर करण्याबाबत कळवले आहे असं पत्र MIDCने मला त्या ठिकाणी दिलं होतं. त्याच्यानंतर आपण जनजागृती करता लोकांचा प्रतिसाद कसा येतो याकरता हस्ताक्षर अभियान सुद्धा मोपाडा बाजारपेठमध्ये घेतलं होतं. तत्कालीन मोपाडा ग्रामपंचायतीचे सरपंच माझे मित्र कृष्णा पारंगे त्या ठिकाणी होते, त्यांनी सही केली. त्यावेळेला रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बोराटे साहेब तेही त्या ठिकाणी होते, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी सही केली, त्या स्वाक्षरी अभियानामध्ये सहभाग घेतला आणि त्याच्यामुळे जनतेचा प्रतिसाद मला हा चांगला मिळालेला आहे. आणि त्याच्यामध्ये विलंब का लागला हा असा जर आपला प्रश्न असेल तर कोरोना काळामध्ये हे पूर्ण पाठपुरावा आम्ही थांबवलं होतं, कारण कोरोना काळ हा कसा गेला आपल्याला अधिक काही सांगण्याची गरज नाही, आपण सर्वांनी बघितलेलं आहे. कोरोना काळामध्ये हा विषय हा पूर्णपणे थांबला होता आणि आता शासनाचं काम असल्यामुळे, कारण आपण शासनाच्या परवानगी आणि फॉर्मॅलिटीजनी काम करतोय, आपण कुठेही त्या ठिकाणी अनधिकृत पुतळा नाही व्हावा याकरता आपण प्रयत्न करतोय आणि म्हणून शासनाचं काम हे थोडं संतगतीने असतं, त्या पद्धतीने सुरू आहे. परंतु यावेळेला आपण शासनाकडे पाठपुरावा करणार आहोत, कारण येत्या 14 एप्रिल पर्यंत पुतळा हा रसायनीमध्ये उभारला जाणार अशा पद्धतीचं उद्दिष्ट आणि ध्येय आता मी ठेवलेलं आहे. आणि या संदर्भात लवकरच येत्या काही दिवसातच पुतळा समिती मी नेमतोय आणि त्या समितीच्या माध्यमातून पुतळा उभारणीचं पुढचं काम सुरू होईल.
साहेब, या ठिकाणी जी पुतळा समिती जी तयार केलेली आहे त्या पुतळा समितीची पुतळा समिती कशा प्रकारची आहे किंवा त्याच्यामध्ये कोणकोणती पद आहेत, कसं स्वरूप आहे पुतळ्याचं, पुतळा समितीचं स्वरूप कसं आहे आणि जे या ठिकाणी जे मध्यवर्ती ठिकाणी पुतळा बसवण्यात येणार आहे तो पुतळा कशा स्वरूपाचा असेल, काय त्याच्यामध्ये योजना आपण आखलेली आहे?
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं काम हे फक्त त्यांनी केलेलं काम हे दलितांसाठीच नाहीये, किंवा बऱ्याचशा समित्यांमध्ये आपल्याला फक्त दलित किंवा बौद्ध बांधवच दिसतात. माझ्या समितीमध्ये तसं नसणार आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एका चौकटीत ठेवणं हे मला योग्य वाटत नाहीये. त्याच्यामुळे या समितीमध्ये निश्चित पद्धतीनं माझे काही आगरी समाजाचे मित्र आहेत, सहकारी आहेत, मुस्लिम समाजाचे असतील, इतरही समाजाचे लोक मी या समितीमध्ये घेणार आहे. आणि आपण म्हणाला की पुतळा कशा स्वरूपाचा असेल, पुतळा हा पूर्णाकृती असणार आहे, अर्धकृती पुतळा नसेल. पुतळा हा चांगल्या भव्य स्वरूपाचा आणि पूर्णाकृती होईल, आपल्याला येत्या काही दिवसात ते दिसेल.
साहेब, आपल्या माध्यमातून रसायनी विभागात जो पुतळा बसवण्यात येणार आहे त्या पुतळ्याची उंची साधारणतः किती असेल?
हे आपल्याला मगाशी म्हटल्याप्रमाणे पुतळा पूर्णाकृती असणार आहे आणि भव्य स्वरूपाचा असणार आहे. त्याची जर का आपल्याला उंची सांगायची झाली तर त्या संदर्भामध्ये समिती नेमल्यानंतर आम्ही लगेच तातडीने बैठक घेणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये ठरवलं जाईल आणि आमची समिती शिल्पकारालाही भेटणार आहे. या संदर्भात ज्यावेळेला आम्ही पुतळा बनवण्याकरता शिल्पकाराला, मूर्तिकाराला भेटू त्यावेळेला उंची वगैरे सगळं विचारून आपल्या माध्यमांना कळवण्यात येईल.
साहेब, हा पुतळा मला वाटते हा जो औद्योगिक क्षेत्र आहे, खूप रहदारी असलेला आणि बरीच लोकसंख्या असलेला हा विभाग आहे आणि ह्या मध्यवर्ती ठिकाणी हा पुतळा उभा राहणार आहे. तर या पुतळ्याच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आपण काही त्याच्यासाठी काही उपाययोजना करणार आहेत का किंवा कशा प्रकारचं स्वरूप असणार आहे?
पूर्ण सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून संपूर्ण खबरदारी निश्चित पद्धतीने घेतली जाईल, कारण सुरक्षिततेचा मुद्दा हा महत्वाचा मुद्दा आहे. त्या ठिकाणी संरक्षण भिंत असणार आहे, CCTV camera सुद्धा आम्ही लावण्यात त्या ठिकाणी येतील आणि योग्य त्या ठिकाणी एखादा आपण गार्ड सुद्धा त्या ठिकाणी ठेवणार आहोत, सिक्युरिटी. त्याच्यामुळे सुरक्षितता ही आपण त्या ठिकाणी गृहीत धरणार आहोत. तो एक महत्वाचा मुद्दा आहे.
साहेब, या रसायनीसारख्या विभागात आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य पुतळा बसवण्याचं आपण काम हाती घेतलेलं आहे आणि यासाठी आपल्याला जनतेकडून देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. परंतु या उभारणीमागे इतर राजकीय मानसिकता किंवा इतर राजकीय नेते मंडळी यांचा प्रतिसाद आपल्याला कशा प्रकारचा मिळाला?
खरं तर या संदर्भामध्ये स्थानिक राजकीय नेत्यांशी मी अजून चर्चा केलेली नाहीये, परंतु हा जो प्रवास सुरू झाला पुतळा उभारण्याच्या मी जाहीर करण्यापासून ते पुढचा, त्यावेळेला रामदास आठवले साहेब केंद्रीय मंत्री, त्यांनी स्वतः कलेक्टरला फोन केला, पत्रही तसं कलेक्टरला दिलं की शैलेश सोनवणे यांना रसायनीमध्ये पुतळ्यासाठी जागा मिळावी. त्याच वेळेला नितेश राणे साहेबांची सुद्धा मी भेट घेतली होती. नितेश राणे साहेबांनी सुद्धा सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन मला दिलं होतं. आणि आज महेंद्र दळवी साहेबांशी माझे चांगले संबंध आहेत. 24 तास सदैव तत्पर असं व्यक्तिमत्व आमदार महेंद्र दळवी साहेब आहेत आणि त्याच्यामुळे महेंद्र दळवी साहेब हे मदत करतील याच्याबद्दल ते मात्र शंका नाही. निश्चित पद्धतीने सर्व राजकीय नेत्यांकडून मला सहकार्य मिळेल याची मला खात्री आहे, मला विश्वास आहे.
साहेब, आपली ओळख म्हणजे नितेश राणेचे निकटवर्तीय म्हणून या विभागात ओळख आहे आपली आणि तसेच स्वाभिमानी संघटनेचे प्रवक्ते म्हणून देखील आपण काम करताय. मग आता सध्या तुमची राजकीय परिस्थिती कशी आहे किंवा राजकीय वाटचाल आता कशी आहे सध्याची?
स्वाभिमान संघटनेमध्ये गेल्या 8 वर्षापासून नितेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी वक्ता म्हणून काम केलं. नितेश राणे साहेबांनी खूप प्रेम दिलं. नितेश राणे साहेब एक प्रत्येक कार्यकर्त्याला, राणे समर्थकांना कधीच एक कार्यकर्ता म्हणून वागणूक देत नाहीत. स्वतःच्या कुटुंबातला सदस्य असल्यासारखीच त्यांनी आतापर्यंत मला वागणूक दिली. आजही साहेबांचे आणि माझे चांगले संबंध आहेत. आजही मी कधी साहेबांना फोन केला तर मला सांगावं लागत नाही मी कोण बोलतोय. शैलेश सोनवणे म्हटलं की साहेब मला मुंबईला असतील, कोकणात असतील, बोलावून घेतात. परंतु स्वाभिमान संघटना ही आपल्याला माहिती असेल काही वर्षांपूर्वी भारतीय जनता पक्षामध्ये विलीन झालेली आहे. त्याच्यामुळे स्वाभिमान संघटना आता राहिलेली नाही. आणि स्वाभिमान संघटना ज्या वेळेला भारतीय जनता पक्षामध्ये विलीन झाली त्यावेळेला मी राजकारणापासून त्यावेळेला अलिप्त झालोय आणि सध्या मी कुठल्याही राजकीय पक्षाचा प्रतिनिधित्व करत नाही.
शिवसेना शिंदे गटामध्ये माझ्या काही बैठका सुरू आहेत. माझ्या काही मागण्या मी त्यांना सांगितलेल्या आहेत. अलिबागचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या शिफारसीवरून त्या ठिकाणी मला शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश व्हावा अशी आमदार दळवी साहेबांची सुद्धा इच्छा आहे. दळवी साहेबांनी स्वतः सचिवांना, मुख्य सचिवांना त्या संदर्भात पत्र दिलेलं आहे की शैलेश सोनवणे यांना प्रवक्ता पदासाठी आपण नेमणूक करावी म्हणून. तर सुरू आहेत बैठका, परंतु सध्या अधिकृत कुठलाही पक्षप्रवेश माझा झालेला नाहीये आणि अधिकृत कुठल्याही पदावरती मी नाहीये. पण येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला योग्य पक्षात, योग्य वेळी, योग्य पदावरती मी दिसेन.
साहेब, या ठिकाणी रसायनी हा विभाग खूप मोठा आहे आणि ह्या मोठ्या विभागामध्ये आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी उभारणार आहे. तर आपण आपल्या माध्यमातून येथील जनतेला काय आवाहन कराल?
खरं तर आपण मगाशी प्रश्न विचारला होता की विलंब का होतोय, इतकी वर्ष लागतायत. कारण मी एकट्याने जर का पुतळा करायला घेतला तर हा पुतळा कधीच होणार नाही, अशक्य गोष्ट आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य, जनतेचं सहकार्य त्या ठिकाणी मला अपेक्षित आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य मिळालं तर येत्या 14 एप्रिललाच आपण या पुतळ्याचं उद्घाटन करू, आपणही तिथे असाल. आणि त्याच्यामुळे या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्या रसायनीतल्या नागरिकांना आव्हान करतो की या पुतळ्याकरता आपलं सहकार्य मला अपेक्षित आहे. मी पुढाकार घेतलेला आहे आणि हा पुतळा हा व्हावा आपल्या सर्वांचं स्वप्न आहे. हे स्वप्न पूर्ण करण्याकरता मला सहकार्य आपलं लाभेल अशी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
अखंड भारत देशाची न्यायव्यवस्था, प्रशासन व्यवस्था, संसद आणि प्रसार माध्यम जे ज्या महामानवाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावरती चालते, अशा महामानवाचा भव्य दिव्य पुतळा रसायनीमध्ये व्हावा ही मनीषा उराशी बाळगून जे पुतळा समितीच्या माध्यमातून पुतळा समितीचे अध्यक्ष शैलेशजी सोनावणे हे प्रयत्न करीत आहेत, त्यांच्या प्रयत्नांना लवकरच यश प्राप्त हो असं आमच्या सम्राट मराठी लाईव्हकडून त्यांना सदिच्छा व्यक्त करतो. तसेच त्यांच्या नवीन राजकीय वाटचालीसाठी सुद्धा आमच्या सम्राट मराठी लाईव्हकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद.